काल बऱ्याच प्रमुख कार्यकर्ते निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य तालुक्या परिषद सदस्य नगरसेवक मोठे पदाधिकारी अशा सर्वांचं आम्ही आदरणीय मुख्यमंत्री आमचे नेते यांना घेतले त्यांना ग्राउंड रिअलिटी काय जमिनी स्तरावर काय अवस्था पवार वर्सेस पवार परंतु पवार वर्सेस जनता हा जो काही विरोधी मतदान त्यांना संधीच मिळते मतदान करण्याची आणि म्हणून लोक नाराज आहेत नोटाला देखील आपण मतदान बरोबर यांना करणार नाही अशी मानसिकता असल्यानंतर लोकशाहीमध्ये आपण योग्य त्या मतदारांना मतदान करण्यासाठीची संधी उपलब्ध करून द्यावी यासाठीचा हा प्रयत्न हे त्यांना सांगितलं त्याच्याबरोबर माहितीचं टार्गेट आहे बारामतीचं आणि मग आज खाली ग्राउंड रिअलिटी काय आहे याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे मुख्यमंत्री मोदयांना मी दिली आपण इतर नेत्यांशी चर्चा करावी आपलं सर्वांचं इच्छित एकच आहे मी लोकसभा मतदारसंघ जिंके आणि तो जिंकत असताना काय वस्तू आहे भोरमध्ये काय आहे इंदापूरला का काय आहे दौंडला काय आहे बारामतीच्या पश्चिम पट्ट्यात काय आहे ही सगळी माहिती मी त्यांना दिली बारामतीच्या पश्चिम पट्ट्यात एक महिन्यापूर्वी झालेलं उपोषण आणि त्या उपोषणाच्या दरम्यान एका वरिष्ठ मातेने स्टेजवर सुप्र्या सोहळे उभे असताना तुम्ही पंधरा वर्ष आम्हाला फसवलं आहे पाणी कुठे आहे पाणी कुठे आहे आणि आता आम्ही तुम्हाला फसवणार हे उघड अख्ख्या महाराष्ट्रावरच ती क्लिप केली होती हे सगळं वास्तव त्यांना मी दिलं मी जोपर्यंत या गड पर्याय लोकांना उपलब्ध नव्हता तोपर्यंत चर्चा आणि रिपोर्ट्स ते सरकारला पोलिसांच्या मार्फत फक्त दोघांच्याबद्दलच दिलेले असते ऑपोजिट विरोधी जे मतदार आहेत त्याच्याबद्दलची काही भावना ती रिपोर्ट्स गेलेलीच नाही आपण आता येणारे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्टद्वारे वस्तुती जाणून घ्यावी अशा प्रकारची विनंती करण्यात केली त्याच्यानंतर जो तुम्हाला तुम्ही आहे अजित पवारांसारखी प्रवृत्ती वाढली नाही पाहिजे या हितासाठी मी जेव्हा गुंडुकीच्या पाण्यासाठी कुपोषण करत होतो बारव पालकमंत्री असताना दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पत्रकार सांगत होते आले नाही रामराजे निंबाळकर मंत्री होते त्यांना सांगितलं जायचं नाही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते ते मला बोलले हे काय करणार आम्ही हे दोन्ही डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत न आल्यामुळे क्रिएटिव्ह वाढलं माझी किडनी गेली त्याचं कारण अजित पवार आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्या मतदारसंघाला किडनी गेली किडनीमुळे हार्ट गेलं हार्टमधून एवढे मोठे ओपन हार्ट सर्जरी मला करावी लागली आजही मी डायलिसिसवर आहे एवढं सगळं असताना इलेक्शनच्या काळात मला चालता येत लोकं स्टेन नऊ टाकल्या होत्या त्या काळामध्ये अजित पवारांनी शेवटच्या सभेत सासवटच्या पाचवी तलावर मराठी टेकलेला कशाला निवडणुका लढवतात कशाला नाटक करता कशाला लोकांची सहानुभूती घेता कुठच्या गाड्या वापरता इतक्या नीच खाली गेलेल्या जे अशा अपप्रवृत्ती आहेत ना मस्ती समाजात नाही चालत माहिती ठीक थी आहे हो माहितीच्या नेत्यांनी विचार करायला हवा काय फक्त अजित पवारांच्या सहभागी होती म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं हो वीस लाख लोकांनी वॉट इज द कॉन्ट्रीब्युशन काय कॉन्ट्रीब्युशन अजित पवार उद्या तुम्ही आणखी बोला अजित पवारचा कोणतरी पी येऊ नये मग त्याला मतदान करा म्हणजे ते नाही चालणार लोकशाहीमध्ये घातक आहे पूर्णपणे घरी घराविषाही संपवली पाहिजे हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो कन्सेप्ट आहे देशभरात लोकशाहीला धोका आहे घराविषयी ती संपवली पाहिजे